25 नोव्हेंबर 1949ला संविधान संमत व्हायच्या आदल्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे येऊ पाहणाऱ्या प्रतिक्रांतीच्या धोक्याची कल्पना स्पष्टपणे त्या भाषणात दिली होती. त्या भाषणात ते म्हणतात, इतिहासाची पुनरावृत्ती होईल की काय या विचारांनी मी चिंताग्रस्त झालोय. जात आणि संप्रदाय या संदर्भातले आपले जे शत्रू आहेत, त्या शत्रूंच्या विचारधारेंच्या पक्षांची निर्मिती या लोकशाहीत होणार आहे. अशा पक्षांनी आपल्या विचारधारेला देशापेक्षा मोठं मानलं तर आपलं स्वातंत्र्य पुन्हा एकदा धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होणार. कदाचित आपण आपलं स्वातंत्र्य कायमचं गमावून बसू. हे होऊ नये म्हणून आपण कंबर कसायला पाहिजे. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्या स्वातंत्र्याचं आपण रक्षण करायला पाहिजे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोलले. कारण काय होतं? त्यांचा आपल्या खऱ्या इतिहासाचा सखोल अभ्यास होता. आपल्या शत्रूच्या कुटील मानसिकतेची, त्याच्या कपटी कारस्थानी स्वभावाची, वृत्तीची त्यांनी सखोल चिकित्सा केली होती. याच भाषणात ते पुढे म्हणतात, नीट ऐका, कुणी कितीही मोठा माणूस सत्तेत येऊ द्या, जनतेनं आपलं स्वातंत्र्य त्याच्या पायाशी अर्पण करता कामा नये. त्याच्यावर इतका विश्वास टाकू नका की प्राप्त अधिकारांचा वापर करून तो लोकांसाठी निर्माण केलेल्या संस्था उद्ध्वस्त करेल. याच भाषणात ते पुढे असंही म्हणालेत की भारतात व्यक्तिपूजेचं फार स्तोम, विभूती पूजा. विभूती पूजा म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला देवच मानायचं, त्याची भक्तीच करायची. अध्यात्मात ही व्यक्तिपूजा कदाचित तुम्हाला आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग मिळवूनही देईल, पण राजकारणातली भक्ती ही अंतिमतः तुम्हाला हुकुमशाहीकडे हमखास नेणारा मार्ग ठरते. आता मला सांगा, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या भाषणातला शब्द ना शब्द आज खरा ठरलाय की नाही?